आणि एक दुःखद बातमी, अभिनेता धर्मेंद्र यांचं निधन झालेलं आहे. जुहू येथे स्मशानभूमीवर त्यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडलेले आहे. तर धर्मेंद्र ही मॅन अशी त्यांची ओळख आणि हा बॉलिवूडचा वीरू काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. या दुःखद बातमीनंतर त्यांच्या चाहत्यांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. बॉलिवूडमधून, सिनेसृष्टीतून दुःखद प्रतिक्रिया समोर येत आहेत. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तर याआधीही त्यांच्या प्रकृती अस्वस्थाच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आणि त्यानंतर घरीच त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांकडून देण्यात आली होती. त्यानंतर कुठेतरी चाहत्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि धर्मेंद्र अजूनही आपल्यासोबत आहे असं वाटू लागलं. मात्र त्यानंतर आज ही दुःखद बातमी समोर आली. बॉलिवूडचे ही-मॅन वीरू हे काळाच्या पडद्याआड गेलेले आहे. सुपरस्टार धर्मेंद्र यांचं निधन झालंय. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वस्थामुळे त्यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. 12 दिवसांनंतर धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला, पण अखेर त्यांची मृत्यूशी ही झुंज अपयशी ठरली आहे आणि त्यांनी जगाला कायमचा निरोप दिलाय. काही दिवसांपूर्वी धर्मेंद्र यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची बातमी ही समोर आली आणि त्यानंतरच सिनेसृष्टीत एक शांतता पसरली. त्यांच्या प्रकृतीबद्दल सगळेच चिंता व्यक्त करू लागले होते. तर बॉलिवूड सुपरस्टार शाहरुख खान, सलमान खान, अभिनेता गोविंदा यांनीही त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी त्यांना रुग्णालयात भेट दिली होती. धर्मेंद्र यांना दाखल केल्यापासून संपूर्ण देओल कुटुंब रुग्णालयात पोहोचलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. घरीच त्यांच्यावर उपचार सुरू होते अशी माहिती त्यांच्या पत्नी हेमा मालिनी यांनी दिली होती. आणि आज ही दुःखद बातमी समोर आली. वयाच्या 89व्या वर्षी बॉलिवूडचे ही-मॅन काळाच्या पडद्याआड गेलेत. धर्मेंद्र हे हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात आदरणीय आणि लोकप्रिय स्टारपैकी एक आहेत. 7 दशकांहून अधिक काळाच्या कारकिर्दीत त्यांनी 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलंय, ज्यात शोले हा चित्रपट त्यांचा सर्वाधिक गाजला. बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना हा त्यांचा डायलॉग आजही त्यांच्या चाहत्यांना चांगला आठवणीत आहे. शोले, चुपके चुपके, सीता और गीता, धरमवीर यासारख्या सुपरहिट चित्रपटांचा समावेश आहे, ज्यात धर्मेंद्र यांनी भूमिका साकारली आहे. त्यांचे संवाद अजूनही वारंवार बोलले जातात, त्यांचे डायलॉग अजूनही लोकप्रिय आहेत. धर्मेंद्र हे 89 वर्षांचे होते तरीही इंडस्ट्रीत सक्रिय होते. रॉकी आणि राणी की प्रेम कहाणी हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. यातही त्यांनी दमदार अशी भूमिका साकारली. तेरी बातों में सा उलझा जियामध्ये ते दिसले, जिथे त्यांनी त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. 25 डिसेंबर रोजी प्रदर्शित होणाऱ्या अगस्त्य नंदाच्या 21 मध्येही ते दिसणार आहे. मात्र यावेळेला धर्मेंद्र हे जगात नसतील, आपल्यासोबत नसतील. सिनेसृष्टीतून प्रतिक्रिया समोर येत आहे आणि एक चमकता तारा हा काळाच्या पडद्याआड गेला अशा प्रतिक्रिया आता समोर येऊ लागल्या. वयाच्या 89व्या वर्षी धर्मेंद्र यांनी अखेरचा श्वास घेतला. अनेक चित्रपटात त्यांनी भूमिका साकारली आहे आणि विविध प्रतिक्रिया त्यांच्या मृत्यूनंतर समोर येत आहेत. दिलीप ठाकूर यांनीही धर्मेंद्र यांच्या आठवणींना उजाळा दिलाय, ऐकूयात.
कारकीर्द सुरू केली. म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट काळातील सिनेमापासून रंगीत सिनेमांची वाटचाल आहे. सुरुवातीला त्यांनी सोबर भूमिका खूप केल्या, पण 70च्या दशकामध्ये त्यांनी जे ही-मॅन जो साकारला, म्हणजे त्याची सुरुवात फुल और पत्थर, त्यानंतर यकीन, यादो की बारात अशी केली आणि त्यानंतर धर्मेंद्र म्हणजे ॲक्शन हिरो ही अशी प्रतिमा झाली. पण मी दोन वेगळ्या आठवणी मला सांगायच्या वाटतात. एक म्हणजे हिचं काय चुकलं नावाचा एक मराठी सिनेमा आहे, चांदिवली स्टुडिओचे हेमंत कदम यांनी त्याचं निर्मिती आणि दिग्दर्शन केलेलं आणि त्या चित्रपटामध्ये धर्मेंद्रचं विक्रम गोखलेंसोबत घोडागाडीचं गाणं आहे सर्जा निघाला म्हणून. म्हणजे त्यामुळे धर्मेंद्रनी मराठी चित्रपटामध्ये सुद्धा काम केलं हे अगदी आवर्जून सांगायला पाहिजे.
तर धर्मेंद्र यांच्या आठवणींना उजाळा देण्यात येतोय. अगदी काही दिवसांवरच म्हणजेच 8 डिसेंबरला त्यांचा वाढदिवस. अभिनेता विजय पाटकर यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी धर्मेंद्र यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. ते काय बोलले ऐकूयात.
तेजाबच्या काळात पहिलं म्हणजे त्यांना श्रद्धांजली. खूपच दुःखद बातमी आहे. आता 12 दिवस ते लढत होते आणि वाटत होतं की अजून ते राहतील, पण नाही, दुर्दैवाने त्यांचं दुःखद निधन झालंय. पुन्हा एकदा श्रद्धांजली. तेजाबच्या काळात म्हणजे जो सुरेश ओबेरॉयचा रोल होता ते त्यांनी केला होता. आमच्याबरोबर एक सीन त्यांनी केला होता, ते कोर्टातला सीन होता. आणि तेव्हा आम्ही तर खूप नवखे होतो, खूप, म्हणजे 87 सालची गोष्ट आहे. आणि ते सगळ्यांसमोर उभे राहून कॅमेरा मला सांगते, ये लाईट ठीक नहीं, ये लाइट मेरे नोज पे लग रहा है, फेस पे नहीं आ रहा है, नोज पे लग रहा है, टॉप लाईट थोडा उसको डाऊन करो. एवढा दिग्गज माणूस, म्हणजे नुसतं अभिनय, डायलॉग असं नाही तर स्वतःचं लाईफ कसं घ्यायचं.
तर शोकाकुल प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहे. अभिनेत्री किशोरी शहाणे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, खरंच मला खूप खूप वाईट वाटतंय. म्हणजे आम्ही तर प्रार्थना करत होतो की अजून काही काळ त्यांनी राहावं, मनोरंजन करावं सगळ्यांचं. कारण रॉकी आणि राणी या शेवटच्या त्या ह्यांच्या हिंदी चित्रपटामध्ये त्यांनी इतकी सुंदर भूमिका निभावली होती. आणि बेसिकली काय ते ना, ते व्यक्ती म्हणून खूप छान होते. ते माझ्या सासऱ्यांचे मित्र होते आणि बलराज माझ्या सासऱ्यांचं नाव, तेही हिरो होते. तर जेव्हा धरमजी नवीन आले होते तेव्हा माझे सासरे आणि त्यांनी एकमेकांना म्हणजे भेटणं, घरी जाणं येणं. त्यानंतर माझे यजमान दीपक बलराज विज आमच्या चित्रपटामध्ये पण त्यांनी काम केलं.
धर्मेंद्र यांचं खरं नाव केवल कृष्ण देओल, मात्र बॉलिवूडमध्ये पदार्पण केल्यानंतर ते धर्मेंद्र या नावाने ओळखले जाऊ लागले. 8 डिसेंबर 1935 रोजीचा त्यांचा जन्म. एक भारतीय अभिनेता, निर्माता, राजकारणी अशी त्यांची ओळख. हिंदी चित्रपटांमधील त्यांच्या कामासाठी त्यांना संपूर्ण देश ओळखतो. अनेक चाहते त्यांचे आहेत. धर्मेंद्र यांना भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील एक महान आणि सर्वात देखणा असा कलाकार म्हणून ओळखलं जातं. 65 वर्षांची त्यांची चित्रपटसृष्टीतील ही कारकीर्द. त्यांनी 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक हिट चित्रपटांमध्ये काम करण्याचा धर्मेंद्र यांचा हा विक्रम. असे अतिशय गुणवंत कलाकार हे आपल्यात आज नाहीये. बॉलिवूडचा ही-मॅन हा काळाच्या पडद्याआड गेलेला आहे, त्यामुळे शोकाकुल प्रतिक्रिया समोर येत आहेत.
मधून त्यांनी भूमिका साकारल्या. हिंदी चित्रपटसृष्टीतील ॲक्शन चित्रपटांमधील तडफदार भूमिका कायमच लक्षात राहणाऱ्या. 8 वेळा फिल्मफेअर पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. 2012 मध्ये पद्मभूषण पुरस्कारानं त्यांचा गौरव करण्यात आला. दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं. चुपके चुपके, शोले, सत्यकाम, जॉनी गद्दार, फूल और पत्थर हे त्यांचे गाजलेले सिनेमे. अशी धर्मेंद्र यांची कारकीर्द राहिलेली आहे. आज त्यांच्या चित्रपटांच्या माध्यमातून आणि त्यांनी साकारलेल्या भूमिकांच्या माध्यमातून त्यांना कायमच आठवणीत ठेवलं जाईल. ट्विटरच्या माध्यमातूनही काही प्रतिक्रिया. आज एका युगाचा अंत झाला. धरमजी, आम्ही तुम्हाला आठवणीत कायम जिवंत ठेवू. करण जोहर दिग्दर्शक यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही ट्विट केलंय. ही मॅनची एक्झिट चटका लावणारी आहे. चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ गाजवणारा वारा निखळला. आताच्या तरुणाईला कल्पना नसेल, पण एक पिढी त्यांच्या लकबीची, त्यांच्या केशभूषेची, वेशभूषेची चाहती होती. तडफदार नायक म्हणून त्यांनी अधिराज्य गाजवलं. शरद पवार यांनी ही श्रद्धांजली वाहिली आहे. ट्विटरच्या माध्यमातून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात येते. सिनेसृष्टीत काम करणारे कलाकार, दिग्दर्शक, राजकारणी सुद्धा त्यांना ट्विटरच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहतात. अभिनेत्री वंदना गुप्ते यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूया.
फार मला त्याच्याबद्दल आदर वाटायचा. त्याला येता जाता प्रत्येकाला आशीर्वाद द्यावा असं वाटायचं. ही आत्ताची मी त्याच्या हल्लीचे काही रील्स बघायची ना, तेव्हा फार्म हाऊसवर असायचा एक तर त्याला मातीशी फार संबंध त्याला तोडायचा नसायचा कधी. तो फार्म हाऊसवर जास्त राहायचा आणि तिथे काम करणाऱ्यांना, तिथे घरी त्याची देखरेख करणाऱ्या माणसांवरती जीवापाड प्रेम करायचं. कोणी भेटायला आलं की अक्षरशः पंजाबहून आले, त्याच्या होशियारपूरहून आले, त्याच्या गावावरून आले, तर हा त्याच्या घराचं दार त्यांच्यासाठी उघडं असायचं कायम. म्हणजे स्टारडम एवढं मोठं असूनही त्यांनी आपलं घर लोकांसाठी ते खुलं ठेवलं होतं. नाही, किती मनाचा हा मोठेपणा.
मी आता मला 80 लागलं, त्यांचं काय किती 89 वगैरे असेल, मला वय नव्हतं माहिती, पण ते गेले, वाईट वाटलं त्यांचं, म्हणजे युगच संपलं म्हणायचं त्यावेळेस. खूप वाईट वाटलं. मी त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी.
पण हो.
1960 मध्ये चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं होतं. तो चित्रपट होता दिल भी तेरा तेरा हम भी तेरे. 1960च्या दशकात त्याच्या मध्यात आये मिलन की बेला, फूल और पत्थर आणि आये दिन बहार के यासारख्या चित्रपटांसाठी त्यांनी प्रथम लोकप्रियता मिळवली आणि नंतरच्या काळात त्यांनी हिंदी चित्रपटांमधील अनेक ऑनस्क्रीन भूमिकांसाठी भारताचा हिमॅन अशी ओळख निर्माण केली. 1960च्या दशकाच्या उत्तरार्धात ते 1980च्या दशकाच्या उत्तरार्धात त्यांनी अनेक यशस्वी हिंदी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या, जसे की आंखें, शिकार, आया सावन झूमके, जीवन मृत्यू, मेरा गांव मेरा देश, सीता और गीता, राजा जानी, जुगनू किसी बात या बात, त्यासोबतच चरस, धरम वीर, चाचा भतीजा, गुलामी, हुकूमत, आग ही आग, ऐलान जंग, तहलका यासारख्या अनेक चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या आणि यात त्यांच्या भूमिका ह्या आजपर्यंत आठवणीत राहिलेल्या आहेत. ही-मॅन म्हणून त्यांना ओळखलं जायचं. बॉलिवूड सृष्टीतला एक देखणा कलाकार, देखणा हिरो अशी त्यांची ओळख. शोले पिक्चरमधले वीरू हे पात्र घराघरापर्यंत पोहोचलं आणि हाच त्यांच्या कामाचा सन्मान म्हणावा लागेल, त्यांच्या अभिनयाचा सन्मान म्हणावा लागेल की आजही जय वीरू आणि वीरू म्हणून धर्मेंद्रजी यांना आठवलं जातं. धर्मेंद्र यांना ट्विटद्वारे श्रद्धांजली वाहण्यात येते. दिग्दर्शक करण जोहर यांचं हे ट्विट. आज एका युगाचा अंत झालाय, धरमजी, आम्ही तुम्हाला आठवणीत कायम जिवंत ठेवू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. धर्मेंद्र यांनी प्रत्येक भूमिकेला न्याय दिला, त्यांच्या भूमिका जनमानसाला भिडल्या. मुख्यमंत्र्यांचं हे ट्विट. ही मॅनची एक्झिट चटका लावणारी, चित्रपटसृष्टीत सुवर्णकाळ गाजवणारा तारा निखळला. शरद पवार यांनीही ट्विट केलंय, श्रद्धांजली वाहिली आहे. एक पिढी धर्मेंद्र यांच्या लकबीची, केशभूषेची, वेशभूषेची चाहती होती. तडफदार नायक म्हणून त्यांनी अधिराज्य गाजवलं.
धर्मेंद्र यांच्या कारकिर्दीवरही एक नजर टाकूया. त्यांनी आतापर्यंत अनेक सुपरहिट चित्रपटात भूमिका साकारल्या. धर्मेंद्र यांचा जन्म 8 डिसेंबर 1935 रोजी झाला. 1960 साली अभिनय क्षेत्रात त्यांनी पदार्पण केलं. 2011 पर्यंत 247 चित्रपटांमधून भूमिका साकारल्या. हिंदी चित्रपटसृष्टीतील ॲक्शन चित्रपटांमधील तडफदार भूमिका त्यांनी साकारल्या. 8 वेळा फिल्मफेअर पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. 2012 मध्ये पद्मभूषण पुरस्काराने त्यांचा गौरव करण्यात आला. दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. चुपके चुपके, शोले, सत्यकाम, जॉनी गद्दार, फूल और पत्थर हे त्यांचे गाजलेले सिनेमे ठरले आणि त्यानंतर त्यांना एक यशाची नवी उंची त्यांनी गाठली. तिथून धर्मेंद्र हे घराघरापर्यंत पोहोचले आणि अनेक चाहते त्यांचे निर्माण झाले. त्यामुळे आज सगळ्या चाहत्यांकडूनच धर्मेंद्र यांच्या जाण्याने दुःख व्यक्त करण्यात येत आहे आणि एक तारा, सिनेसृष्टीतील चमकता तारा निखळला अशा प्रतिक्रिया समोर येत आहे. त्यांच्यावर अंत्यसंस्कार झालेले आहेत. विलेपार्लेच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार पार पडलेले आहेत. अनेक दिग्गज कलाकार त्यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित होते. शोले चित्रपटातील जय आणि वीरू ही जोडी घराघरापर्यंत पोहोचली, ज्यात जय म्हणून अभिनेते अमिताभ बच्चन आणि वीरू म्हणून धर्मेंद्र यांनी भूमिका साकारल्या होत्या. आजही दोन मित्रांची घनिष्ठ मैत्री ही जय वीरू या नावानेच ओळखली जाते. अशा प्रकारे हा अभिनय शोले चित्रपटातले हे जय वीरू आजही प्रत्येकाच्या आठवणीत आहे आणि आजही हे दोन्ही पात्र घनिष्ठ मैत्रीचं उदाहरण देत असतात. मात्र आज याच जय वीरू जोडीतले वीरू काळाच्या पडद्याआड गेलेले आहे. जयची भूमिका साकारणारे अमिताभ बच्चन यांनीही धर्मेंद्र यांच्या अंत्यसंस्कारासाठी उपस्थिती दर्शवली होती. अनेक दिग्गज कलाकार, अभिनेते त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी विलेपार्लेच्या स्मशानभूमीत उपस्थित होते. 1990च्या दशकात प्यार किया तो डरना क्या या चित्रपटात त्यांनी अभिनय केला.